थोडंसं राकेश, निलेश, थोडंसं मागे राहा.
लाईनशीर उभे राहा.
शेवटचा आपला क्षण आलेला आहे लकी ड्रॉचा. खूप आनंदाचा क्षण आहे आपला आणि या लहान मुलांच्या चिठ्ठीमध्ये आपला लकी ड्रॉ असेल. आणि ज्या बालकाकडे आपला नंबर निघेल त्याला बाहेर जाऊन, आता इथं तर काय, बाहेर जाऊन एखादी कॅडबरी द्या. बिचारा किती मेहनत केली आहे, नशीबवान आहे तो तुमच्यासाठी. मूर्ती लहान आणि कीर्तिमान. तर मी असं म्हणेल, त्या पुढे काय? चला, वन, ते थांब, एक मिनिट, तुझं नाव सांग. पूर्ण नाव सांग. ए, अरे चिठ्ठी काढायला आलास ना, वन नाव घे, पूर्ण पूर्ण नाव घे. वन. शाबास, एकच नंबर. हा, दे चिठ्ठी दे ये.
ज्ञानेश्वर नाडकर्णी कोणता चिठ्ठी केलेली आहे? 87, 87 नंबर.
87. आपापली चिठ्ठी उघडून बघा. आठावर सात, सातावर आठ नाही, आठावर सात, 87.
ह्यांना साईडला उभे कर.
जिच्याकडे 87 आहे ती उभा राहा. कोण आहे? मनोज, तुला 50 रुपये लागू ह्याच्या कॅडबरीसाठी. एक वेळ मीराला नको देऊ, पण ह्याला दे. बस, पहिला आला, तुझा नाम पहिला काढला.
नाव लिहू.
बस, हा एक नंबर. हात दिला. ए शाबास, लड़का अच्छा है. चला वन बाबू, तू जागेवर जा जरा. बाबू बस जा. एक नंबर काम केला, तुला कॅडबरी लागू आहे. ए भाई, इसको कॅडबरी दिलाव. तुझं नाव सांग. शाबास, सायली राकेश बागवे. पाहूया.
72 नंबर, 72.
शायलीने 72च काढले.
72 नंबर.
कोण आहे? सातावर दोन, 71, 72, 72.
72 नंबर
अरे वसाड्यानं 72 सांगा. वा.
गेल्या वर्षी.
तिचं नाव काय?
ए, लगातार लगातार.
कोण? सीमा. सीमा योगेश पडव.
पंडाव.
मला असं बॅक टू बॅक हा दुसरा वर्षी सीमा नंबर काढले. सीमा बरोबर ना? जोरदार सीमासाठी आल्या होता. खूप नशीबवान आहे आणि तेवढं भाग्यवान ह्या मुली आहे, मुलगी आहे. भाई, तो बाप बेटा तो सेम लग रहा है, लगता है मम्मी का है ही नंबर. अच्छा, तेरा नाम बता.
वंश विनोद म्हैसकर.
शाबास. पाहूया.
नंबर 13.
क्या ना तेरा है ना मेरा है. क्या बात है, क्या बात है.
क्या बात है, ना मेरा है ना तेरा है, ना मैं तो इसका है. क्या बात है.
नंबर 13. काय नाव काय तुमचं?
वा, किती लाजते रे. हा नाही एवढा लाजत, आता पसंत तिळगुळ खाताय आणि ही बघ किती लाजते. असू द्या. अरे ये हा बघ परत गोल्डन मॅन, गोल्डन मॅन.
रामनाथ तुला बोललो बघायला,
ए थांब, नाव सांग. ए थोडा मागे उभे राहा.
तुला बोललो बघायला. इंग्लिश मध्ये नाव सांग.
हा एक मिनिट, कशाला कमी जाते. तुझं नाव सांग पूर्ण. शाबास. मुक्काम. ओके, पाहूया. वैदिक, वैदिक
नंबर 40.
40, चारावर ये 0. कोण आहे? उषा. उषा का?
उषा मस्कर. उषा नितेश.
उषा. आपण तुझं नाव असेल ना काहीतरी?
नाव
ए, तुझं नाव सांग, नवीन वाला सांग, जुना नको. पूजा का?
उषा.
उषा, अच्छा उषाच आहे. ओके, उषा नितेश मस्कर आजची लकी ड्रॉची चिठ्ठी वियांनी वैदिकने काढलेली आहे.
हे घे 40 नंबर.
चला, महाविजेता बनते, बेटा विजेता बना रहा है. जोरदार टाळ्या सबके लिए. चला, कोण आहे? तुझं नाव सांग. शाबास, ओंकार विजेता झालेला आहे. आणि पाहूया ओंकारने कोणाची चिठ्ठी आहे. नंबर तेंड्या 10 नंबर, 1 to 10.
तेंडुलकर 10 नंबर.
कोण आहे 10? क्या बात है, क्या बात है. आगे की तैयारी हो में आ गई तू भाई. चला चला, त्यावर तू साडी घालून तुला माहिती होतं नंबर लागणार आहे. वा ग वा. चला, छान असं आता पण झाले विजेत्यांचे खूप खूप अभिनंदन. हा, तू कोण तनु, तनुनी नंबर काढलाय आणि थांब. आता काय असं काय? माता येते, माता येते, माता येते. हॅलो, एक मिनिट. ए, ओलीच नका, ओलीच बोललास. एकदा परत बोल. शाबास शाबास. बघूया ओलीची कोणा नंबर काढले नाही पण थांबू दे.
नंबर 83.
क्या बात है, क्या बात है.
3.
83, 8वर 3 83. आता पाहूया 100 कोण पार पाडतोय.
ए
वहिनीचं नाव काय?
सुप्रिया. सुप्रिया.
सुप्रिया संतोष चव्हाण.
सुप्रिया संतोष चव्हाण.
चव्हाण.
सुप्रिया संतोष चव्हाण आता पण झालेल्या विजेत्यांना हार्दिक हार्दिक अभिनंदन. अगं काय पाया पडलीस का नाही? अजून नंबर येईना, घसा सुटला माझा. ए, आता पाया पडला, आता तरी काढले नंबर. हो,
हे अरे ना मागे घे, पुढे पुढे
समजा नाही, नंबर वाचत नाही, पुढे कोण आहेत मग? हा, ए बेटा, तुझं नाव सांग बेटा.
साधू काप.
मी तर झालं काय तू नाही परत परत अजून एकदा पाहिजे. थांब, ये व्यवस्थित नाव सांग. पुढे नक्कीच काजू घेऊ.
एवढी पार एवढी तिला वाट लावून टाकली.
असं मला सांग, तुला ह्याचं खरंच काजू बनवायचं होतं नाही ना? ओके बरं. आपल्या ह्या बालकीने सुंदर नंबर काढला आहे. बघूया लकी विनर कोण आहे. नंबर आहे किती असेल? दिसत नाही. किती नंबर आहे?
15.
15.
अरे हिला पण उचल.
15. कोण आहे ते 15? क्या बात आहे वहिनी.
उभी राहा.
15 नंबर श्रावणीने नंबर काढलेला आहे.
नाव काय तुझं बाया?
हो आपलं हा नाव सांगा, नाव सांगा.
काय पाहिजे?
नवीन नाव सांगा ना. नाव काय? मनीषा काय नंबर? मनीषा सुनील देवरे यांचा सुद्धा ह्या ठिकाणी हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. चला बेटा, जागा दिलं बेटा. अजूनही गोल्डन मॅन, गोल्डन मॅनची कमी नाही. हे बाबा ह्याला सेफ्टी द्यावं जाते
दोघांना पण.
हा तसं आम्ही हा ज्ञानू होतो आणि मी त्यांच्या मागे राहायचं आहे. बाबा कसलं टेन्शन आहे. तू नाव सांग पहिला. शाबास. या
कुणाचं भाग्य उजळले थांब जरा.
अरे वजनाचं काय का नाही दाखव काय लई वाईट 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 वाटतो.
23 नंबर 23.
बाई 23 कोण आहे? 23 कोण आहे?
माझा आहे का काय?
आहे आहे पण गपचूप आहे. तिला बघायचं होतं अजून कोण माझ्यामध्ये खपलाय काय. अरे असं कोणी नाही ना, आपला एकच नंबर आहे. चला अरुणा चव्हाण ह्या ठिकाणी विजेता ठरलेली आहे.
सर्व नाव पाठीमागे गेले.
गोल्डन मॅन सोबत आलास,
ए
ए दोघीच फायनल आहे.
नंबर कुठून आलास? असू द्या. हे खरी फायनल, खरी फायनल दोघींना आता.
खरी फायनल आहे. सेमी फायनल झाली, फायनल आहे. आणि दोघी फायनलला गेलेली आहे त्या.
हो ए बा दोघींच्या पाया पडतो. आता कसं तुला नंबर काढा. हा बरं, तुझं नाव सांग बेटा. ओके, ईशानी यशवंत सिंगवण. बघूया या छोट्या चिमुकली आणि सुंदर गोड मुलीने काही नंबर काढलेला आहे. कोणाची नजर नको रे लागू. काय सांगू, दिसत काय हो मला? आहे का कोणा दिसतोय काय? नाही. मग आता बघा 21 आले ग मम्मीची सोय. आता मम्मीचा नंबर येवो आता नाही येवो, काय सोय केलेली आहे. चला सुंदर असं या ठिकाणी विजयाचे अभिनंदन.
इकडे.
शबो किती गोड दिसते. नाव घे बघू दे तुझं.
जोरात बोल, जोरात बोल.
ए हिला बघतो तू कचोरी दे पहिली हिला. जोरात नाव सांग. शाबास. अरे आबा मी तर तिला काय कचोरी काढतो काय, इथं हात घालताय. हा कचोरी पाहुण्या कोणी नंबर काढलाय?
सोड सोड.
किती आहे? किती नंबर? 51.
51.
51. वा. 51 नंबर आलाय. तुमचं नाव सांगा.
सगळं नंबर मागे गेलं.
अस्मिता डोंगरे. आता काय झाले का? आता पुढल्या वर्षी वाट बघायला लागेल. सगळी मेहनत फुकट गेली. तर आपल्या अभिनंदन. आतापर्यंत झालेल्या सर्व विजेत्यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. खरंच आपण सर्वांनी या ठिकाणी.
रुसल जाता दिसल वाट. जपून झाडत राहते काढून टाक. और पुढे.